नमस्कार, Chhaya's Marathi Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे शाबू तांदूळ पळी पापड. त्यासाठी मी 1 किलो शाबू तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 8 तास भिजून घेतले आहे. 1 किलो शाबू तांदळासाठी मी 5 तांबे पाणी आदान ठेवले. पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी 3 बटाटे साळून किसून घेते. बटाटे आपले साळून झाले, आता मी किसून घेते. असे लांब लांब किसून घ्यायचे. पाण्याला उकळी आली आहे, आता मी बटाटा किसलेला त्याच्यात टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. पाण्याला उकळी आली, आता आपण शाबू तांदूळ टाकून घेऊया. पाणी कमी पडल्यामुळे एक पाणी गरम करून मी 1 तांब्या पाणी टाकते. अर्ध्या मी सफेद केल्यात पापड्या आणि अर्ध्या याच्यात हिरवी मिरची वाटून टाकते.
अशा पद्धतीने आपण पळी पापड करून घेतोय. हे गरम असतानाच पटापट टाकून घ्यायचे. हे बघ, आपल्या पापड्या झाल्या आहे. या साध्या पापड्या आहेत आणि हे वाटून मिरचीच्या पापड्या आहेत. शाबूची तांदळाची पापडी तळून दाखवते मी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.